परक्या गयाची झाली लेक, परक्यायाची झाली, परक्या गयाची झाली लेक, परक्यायाची झाली, परक्यायाची झाली लेक, परक्यायाची झाली, परक्या गयाची झाली लेक, परक्यायाची झाली. लेक जाते सासरला, लेक जाते सासरला, बाप रडतो टपा टपा, रडतो टपा टपा, बाप रडतो टपा टपा, रडतो ग टपा टपा, बाप रडतो टपा टपा. लेक जाते सासरला, बाप रडतो टपा टपा, रडतो टपा टपा ग रडतो टपा टपा. लहानाची ग केली मोठी, लहानाची ग केली मोठी, त्यात माझा ग काय नफा. लहानाची ग केली मोठी, त्यात माझा ग काय नफा, काय नफा, त्यात माझा ग काय नफा. नांदाई ग गेली लेक, बाप रडतो टपा टपा, रडतो टपा टपा, बाप रडतो टपा टपा. नांदाई ग गेली लेक, बाप रडतो टपा टपा, लेकी देऊन काय नफा, काय नफा, लेकी देऊन काय नफा. नांदाई ग गेली लेक, बाप रडतो टपा टपा, लेकी देऊन काय नफा. नांदायला जाती लेक, येशी पातूर आया बाया, आया बाया, वेशी पातूर आया बाया, वेशी पातूर आया बाया. नांदायला जाती लेक, वेशी पातूर आया बाया, शिव पातूर बाबा बया, कड पातूर बंधुराया, शिव पातूर बाबा बया, कड पातूर बंधुराया. नांदाय ग गेली लेक, माझी पितळेची परात, नांदाय ग गेली लेक, माझी पितळेची पराईत, पराईत, माझी पितळेची पराईत.
नांदाई ग गेली लेक माझी पितळेची पराईत, सुन दिसत घराईत घराईत, सुन दिसत घराईत, सुन दिसत घराईत. नांदायला गेली लेक माझी पितळेची पराईत, सुन दिसत घराईत, सुन दिसत घराईत. आई बापान दिली लेक देस सोडून कोकणात, कोकणात, देस सोडून कोकणात. रात दिस चिखलात आली बापाच्या सपनात, बापाच्या सपनात आली बापाच्या सपनात. आई बापान दिली लेक बापजी बोलईतो, बापजी बोलईतो, बापजी बोलईतो. लेकी देऊन तुला आलो तुझ्या गजलमाचा धनी, लेकी देऊन तुला आलो तुझ्या गजलमाचा धनी. जामीन नाही झालो धनी, जामीन नाही झालो. आई बापान दिली लेक दिली हंबर कंचनात, लेक दिली हंबर कंचनात. आई बापान दिली लेक लेक हंबर कंचनात. रात दिवस चिखलात आली बापाच्या सपनात, बापाच्या सपनात आली बापाच्या सपनात. रात दिस चिखलात आली बापाच्या सपनात. यग उपर झाली कन्या आई बापाला झाली जड, यग उपर झाली कन्या आई बापाला झाली जड. नारीच्या पुरुषानं तिची लावली कड, नारीच्या पुरुषानं तिची लावली कड, लावली कड तिची लावली कड, नारीच्या पुरुषानं तिची लावली कड. परक्या गयाची झाली लेक परक्या याची झाली, परक्या गयाची झाली लेक परक्या याची झाली, परक्या गयाची झाली लेक परक्या याची झाली.